vastudosh असेल तर तो कसा दूर केला पाहिजे? ओके, तर समजा आता घरामध्ये आपल्या vastudosh आहे, फॉर एक्झाम्पल आपण घेऊ पश्चिमेला टॉयलेट आहे, तर पश्चिमेला तुमच्याकडे आकाशतत्वाची जागा आहे. आकाशतत्वाचा कलर आहे स्पेस एलिमेंटचा व्हाईट.
हं.
तर तिकडे जर वॉशरूम असेल, जे तुमचे टॉयलेट असेल, जर इंडियन असेल तर चारी बाजूला 2 इंचाची किंवा 2 ते 4 इंचाची टेप व्हाईट कलरची ती चिटकवायची, दोष न्यूट्रल होतील.
हं. हं. ओके.
जर पूर्वेकडे असेल तर तुम्ही हिरवी टेप लावू शकता.
हं. बरोबर.
आणि जर इंडियन नसेल, वेस्टर्न असेल तुमच्याकडे वॉशरूममध्ये, तर तिथे तुम्ही एक भाग तर भिंतीला टच असतो, तर 3 ठिकाणी तुम्ही ते टेप लावायचे, vastudosh, कारण की ती त्या स्पेस एलिमेंट बरोबर हे करते.
हं.
फॉर एक्झाम्पल आता समजा परत तुमचं नॉर्थला किचन आलं तर तुम्ही काय कराल?
हं. हं. हं, हं.
तर नॉर्थ ही जलतत्वाची जागा आहे आणि किचन हे अग्नीचं आहे.
हं.
तर जल आणि अग्नी, पाणी आणि आगीचं कधी पटलं आहे?
नाही.
नाही. तर मग ती कशी बॅलन्स करतो?
हं.
तर त्याच्यामध्ये आपण हिरवं मार्बल टाकतो किंवा स्टोच्या खाली गॅस स्टो जे आपल्या असतं, शेगडी असते, गॅस स्टो असते, त्याच्याखाली हिरवे टेपिंग करायला सांगतो.
हं. हं. बरोबर, बरोबर.
त्याचं रिझन असं आहे की त्याच्यामध्ये आपण एअर एलिमेंट आणतो आणि एअर एलिमेंटची दोस्ती जलाबरोबर पण आहे आणि अग्नीबरोबर पण आहे, पण ती मध्ये घातल्यामुळे दोघांचे दोष न्यूट्रल होतात.
बरोबर. हं, हं. हं. बरोबर. न्यूट्रल होतं. बऱ्याच वेळा असं होतं ना, की आपण कोणती लँड किंवा घर किंवा कोणती प्रॉपर्टी खरेदी करताना ना आपण विचार करतो, की वास्तुशास्त्राप्रमाणे की ही व्यवस्थित आहे का? बरोबर? जर एखादी लँड आपण खरेदी करतोय, एखादी जागा आपण खरेदी करत असेल, तर त्यामध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे काय पाहिलं पाहिजे?
बघ आकाश, जसं आत्तापर्यंत पृथ्वीवरती कुठलंच जमीन प्लेन नाही आहे, वर खाली आहेच.
बरोबर.
जर तुम्ही लँड बघत असाल तर मुख्य बघायचं असेल तर जर त्याच्या उत्तरेला पाणी असेल, ईशान्येला पाणी असेल आणि पश्चिमेला थोडं पाणी असेल तर चालेल.
हं. हं. ओके. हं.
दक्षिणे बाजूला पाणी असेल तर असा लँड किंवा प्लॉट घेणं टाळा.
हं.
दुसरी गोष्ट, उंचवटा असतो प्लॉटमध्ये, कुठे उंचवटा असतो कुठे खाल असतो.
हो, हो.
तर 3 दिशा सांगेन प्लॉटच्या, तिथे उंचवटा पाहिजे जरा.
हं.
दक्षिण, नैऋत्य आणि पश्चिम या ठिकाणी उंच पाहिजे आणि ईशान्य ठिकाणी ती जमीन खाली गेलेली पाहिजे.
हं. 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 ओके.
फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही प्लॉटमध्ये पाणी सोडताय, त्या पाण्याचा फ्लो एक तर उत्तरेकडे गेला पाहिजे किंवा ईशान्येकडे, उलटा नाही आला पाहिजे.
हं. ओके. हं. बरोबर.
हे प्लॉटचं उंचवटा आहे किंवा जडत्व आहे आणि हलकत्व हे मॅटर करतं.
हं. हं. बरोबर. बरोबर.
प्लस आणि काही गोष्टी तुम्ही बघू शकता की जसं कोण सांगतं की उत्तरेला रोड आहे, पूर्वेला रोड आहे, पश्चिमेला रोड आहे, पण तुम्ही जेव्हा कंपाऊंड बांधता आणि कुठलं गेट ॲक्च्युअल तुमच्या कंपाऊंडसाठी देताय ते मॅटर करतं.
हं. हं. हं.
कुठली एंट्रन्स देताय तुमच्या प्लॉटमध्ये ती मॅटर करते.
मॅटर. हं.
परत तुमची विहीर कुठे तुम्ही खोदताय ही मॅटर करते. जर विहीर नैऋत्याला आली ज्याच्या त्याच्या घरामध्ये त्यांची एंट्री घराची, प्लॉटची जरी उत्तरेला असेल, त्यांच्याकडे बिझनेस भरपूर असणार, पैसा भरपूर असणार, पण हेल्थ स्टेबिलिटी कधी नसणार.
हं. हं.
नैऋत्य ही स्टेबिलिटीची जागा आहे.
हं. हं.
नैऋत्यमध्ये खड्डा, नैऋत्यमध्ये विहीर हे तुला नेहमी हेल्थचे इश्यूज देतच राहणार.
हं.
मग हेल्थ हार्टचे देईल, हार्ट अटॅक नैऋत्य दिशेमुळे येतो.
देत राहणार. हं.
हार्टचे ऑपरेशन जे रिझन्स आहेत ते नैऋत्यमुळे.
बरोबर.
तर ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आपल्याला आपण पूर्ण प्लॅन करताना बघायला हवं किंवा एक प्लॉट घेताना ह्या बघायला हवं की रस्ता कुठूनही असू दे, एक फक्त लक्ष द्यायचं आहे की जिथे टी जंक्शन असतो, कॉर्नर प्लॉट.
हं. हं, हं.
तुम्हाला जर कमर्शियल काय करायचं असेल, हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंट किंवा कॅफे, तर कॉर्नर प्लॉट तुम्ही नक्की घ्या.
हं. हं, हं.
पण कॉर्नर प्लॉटचा नॉर्मल घर बांधायला आपण बोलतो की बरं आहे, फटकन जायला बरं, पण कॉर्नर प्लॉटचं जे रोडची जी एनर्जी हिट होते त्याला दुसरीकडे जायला डिव्हिएशन नसतं, ती डायरेक्ट त्या पॉईंट लावून हिट करते.
हं. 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 बरोबर, बरोबर.
तर त्याच्यामुळे कॉर्नर प्लॉट घेणं टाळा. जसं मी कॉर्नर प्लॉटचं तुला सांगितलं की हॉटेल्स चालतात भरपूर.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल मी तुला पुण्यातले एक्झाम्पल्स दिले, मुंबईचे पण एक्झाम्पल सांगायचं गेलं तर गणेश गल्लीच्या पुढेच एक कॉर्नर आहे, गणेश गल्लीचं जे गणपतीचं गेट आहे, गणेश गल्ली बाप्पांचं, त्या पुढे गेल्यावर मस्त गावरान म्हणून एक हॉटेल आहे कॉर्नरला.
हो. बरोबर.
त्यांनी मराठी व्यावसायिक जसं तू म्हणालास, ते पण एक मराठी व्यावसायिकच आहेत.
हं. अरे वाह!
तर त्यांनी एक हॉटेल चालू केलेलं, आता त्यांचे 2 झालेत.
अरे वाह! बरोबर.
हां, तर ते माझ्या म्हणजे सांगायला गेलं तर ते माझ्या बहिणीच्या मिस्टरांचंच आहे. त्यांनी एक स्टार्ट केलं.
हं.
तर कॉर्नर प्लॉट तुम्हाला प्लसच करतो कधी पण, पण बिझनेस आणि कमर्शियल्समध्ये.
अरे वाह! बरोबर, बरोबर.
जर तुमचं घर असेल तर तुम्हाला पैसा भरपूर देईल, पण एक कालांतरानंतर
हं. हं.
मोठा धक्का देऊ शकतो.
ओके.